गोल्डन तुझ्या पुढे स्विटी गेली बघ, घर जवळ आल्यावर लगेच पुढे गेली बघायला.
बरोबर समजलं.
तिकडे गुरं आहेत भरपूर सारी, बघा तेंका. गोल्डन त्यांनाच बघतोय. गोल्डू स्विटी बघा.
आपल्या गाडी पुलटी
हो एक खुश झाला,
सुटलं काय पडलं नाही तिकडे.
ताय खुश झाला. ती पुढे कोणतरी आहेत ना, कोण ती मुलं आहेत वाटतं तिथे, परी आहे की काय तर. स्विटी कोणाला बघतेस ग? ए स्वीटू, गोल्डन बघा. अ गोल्डन शेट, गोल्डन शेट काय तो म्हणेल आताच सोड माका, मी उतरते आणि जाते.
हा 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 कुठे यायचं नाही
ए ता बघ, ता बघ, तुका हाक मारणार, ता बघ तिकडे गोल्डन मामा करता बघ.
तो काय
बघता बघत होते.
हो बघता तुका गोल्डन मामा.
त्या दिवशी त्याका पळवलं आणि गोल्डनने गेट कडे येईल.
बापूची गाडी
श्री तो डॉगी आहे, बघतीये बघ त्याला. आता चंपा येत धावत
काय झालं काढूकच नाही अजून. हा
थंयच ठेवला.
ते काय वेल्डिंग फिल्डिंग काय काय मारित असतो.
गोल्डन गाडी चढत नाही. चंप्या खंय रवला
आता त्याला बघ असं जाऊ दे त्याला.
तकडे असत नाही तर बस.
ताबा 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 येला
आणि बघा आली, तिला बरोबर कळता आपली माणसं आली ती. आता खुश होणार, उड्या मारणार यांना बघून. तू उतरू नको, तू गोल्डन तू राहत असत.
काय गो कपडे काढून
चंपे ये काय मंत्र बऱ्याच दिवसांनी येईल.
टाका.
चल उतर ग. गोल्डन इकडे ये, कशाला घेऊन फिरतोयस ते? लपतोयस कुठे पायात? ते चंपा बघ गप बसला कसा त्या. आणि तू काय आहे, कुठे जायचंय, कशाला ड्रेस घेऊन फिरवतो ते काय? हे बघ माती सगळी लावली आहेस बघ.
माझ्यावर कशाला राग काढतोयस? चंपा बघ कशी गप बसलीये, नाही तर तू चल दे ते. तू कुठे जायचं नाही बाहेर, कळलं? सोड. स्विटी बघा शांत बसली आणि हा कार्टूनची मस्ती सुरू आहे. स्विटी काय स्विटू बघू, चल जाऊया गोल्डन, चल जाऊया, चल जाऊया, चल जाऊया. काय आलंय? अजून कोण आले नाहीत? आले नाहीत कोण? तर हे आणि दादा दोघंही जण नाही आहेत, त्याच्यामुळे गोल्डनला राग आलाय. कुठे गेले ते अजून आले नाहीत म्हणून त्याची अशी कारनामे सुरू आहेत. तर तो आपले टी शर्ट घेऊन फिरतोय आपला. मगाशी घेतलं त्याच्याकडून करून, आता परत घेतलं नाही टी शर्ट. जा बघ जा, कोणाच्या गाडीचा आवाज आलाय. त्याला वाटलं तिचे जा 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 जा, तर गाडी इथे आहे, ही बघ. ए गोल्डू, त्याला वाटलं की ही टू व्हीलर आहे. ही बघ इथे गाडी लागली आहे आणि ती दुसरी लागली आहे तिकडे. कोण आहे रे, कोण आहे? बघतोय, वाट बघतोय त्यांची. गाडी आपली नाही वाजली, दुसरी कोणाची तरी वाजली. बिचारा कंटाळा आलाय, वाट बघतोय. ए बस बस खाली बस गोल्डू. आता फिरून येणार बघू ना. तिथे थांबलाय बघत तो बघा. कोण नाही येत आहे, कंटाळलास तू. तेच नको ड्रेस घेऊ, तू धुवायला झाला आता. मगासपासून घेऊन फिरतोय सगळीकडे. खराब नाही झाला, माती नाही लागली त्याला. ते नाही ना आले तर तो हैराण होतो, पाहिजे असतात त्याला ते जवळ. ते गेले त्यांच्या मित्रांकडे. कळलं. चंपा पडली आहे इकडे, झोपली आहे बिचारी, दमली काम करून. आणि हा जाऊन जाऊन तिची कळ काढतोय, उठवायला बघतोय तिला, ती काय उठणार नाही. स्वीटी, स्वीटी बघा कशी बसली आहे इकडे बघ. अवडू अवडू ऐकणार आहे. हा कसा राहिलाय बघा कार्टून, बिचारा वाट बघतोय. गोडू गोडू तिकडे बोलतात, त्यांच्याकडे लक्ष आहे त्याचं. अरे कशाला तिला उठवतोयस? ए जाऊन जाऊन उठवत बस, ती नाही उठणार. इकडे एक गोल्डन. गुड मॉर्निंग मंडळी, आता दुसरा दिवस आहे आणि सकाळचं वातावरण आहे. आता किती 8:30 वाजलेले आहेत. आणि इकडचे हे आमच्या काकांचं जे घर आहे ना, त्यांचं छपराचं काम सुरू आहे. त्यांचं छप्पर उतरवलं नाही आणि आता आजचा दिवस कौलं लावायचे आहेत, तर तिकडेच आहेत सगळे. आणि आता आमच्या गावचा सप्ताह जो आहे, म्हणजे मंदिराचा जो सप्ताह आहे ना, तर तो पण जवळ आला आहे. त्याच्यामुळे हे सकाळी 6 वाजता तिकडे कमान आहे ना, त्याचं रंगकाम करायचं होतं, तर तिकडे 6 वाजताच उठून गेलेत, अजून काय आले नाहीत. आणि गोल्डन त्यांना शोधतोय की कुठे गेले, त्याला काही कळलं नव्हतं. गोल्डनला जायचं होतं पण त्याला पाठवलं नव्हतं. स्विटी बघा इकडे फिरती आता. आणि गोल्डन पण आता आजूबाजूला फिरतोय. आता ती तिकडे काम करतात, तर त्यांना सारखं बघून येतोय मध्ये मध्ये, आणि परत आपल्या घरात येतोय, पाणी पितोय, इकडे तिकडे असं फिरत आहे. त्याचं असं चालू आहे. आताच त्याने फूड खाल्लं, त्याला फूड दिलं होतं, फूड खाल्लं बरंचसं. आणि सकाळी उठलाय ना तर इकडे तिकडे फिरतो, तर भूक लागते त्याला, त्याच्यामुळे त्याने फूड वगैरे खाल्लं नाही. स्विटी पण मस्त इकडे तिकडे फिरती अशी. चंपा इथे बसली आहे, तो बघा तिकडे फिरतोय कसं तो, त्यांच्या अंगणामध्ये आहे. गोल्डन बघितलं नाही मला काय चाललंय तिकडे. आणि स्विटी तिकडे. ए गोल्डू, गोल्डन बघतोय कोणाला तरी. ए इकडे ये, कोणाला बघत होतास? अरे तुझी माणसं आली नाहीत अजून. स्विटी तिथे बसली आहे. हॅलो, येणार आहेत, येणार आहेत, येणार आहेत, थांब. ए इथे बसून राहा, इथे बसून राहा तू, इथे बसून राह. बघ इकडे काय शोधतोयस? इकडे ये.